सध्या कांदा उत्पादक शेतकरी संकटात सापडला आहे, कारण दिवसेंदिवस कांद्याच्या दरात मोठी घसरण होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यामुळं विविध संघटनांसह शेतकरी आक्रमक होताना दिसून येत आहेत, कारण कांद्याचे दर अचानक घसरत आहेत. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. गेल्या व्हिडिओत कांद्याचे दर किती प्रमाणात घसरले ते आपण पाहिलंच आहे. सरकार ठोस पावले उचलतील का, हाही आपल्या गेल्या व्हिडिओतील प्रश्न होता. पण आजच्या या व्हिडिओत पाहूयात सरकारने काही पावले उचलली आहेत का याची सविस्तर माहिती. नमस्कार, मी स्वामिनी. AgriColaवर सातत्याने तुमच्यासाठी वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो, जसे की कापूस, तूर, कांदा, जे आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतीलच. खात्री आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ नक्की पाहता, पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला आहे का? नसेल केलं तर तेही आत्ताच करून घ्या आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेती पीक बाजारभावाचा, कांदा या प्रमुख पिकाचा विश्लेषणाचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या दरात चांगलीच वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सरकारच्या सर्व प्रयत्नांनंतरही कांद्याने आपला भाव वाढ कायम ठेवली होती. कांद्याचे दर हे 5000 ते 6000 प्रति क्विंटलच्या आसपास पोहोचले होते. मात्र सध्या दरात घसरण होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सध्या कांद्यासाठी प्रमुख असलेल्या नाशिक जिल्ह्यासह राज्यभर बाजार समितीत लाल कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. गेल्या 15 दिवसांपासून कांद्याच्या दरात तब्बल 1500 ते 2000 रुपयांची घसरण झाली आहे. सध्या नाशिक जिल्ह्यातील लासलगाव बाजार समितीत कांद्याला सरासरी 1900 रुपयांचा दर मिळत आहे, तर जास्तीत जास्त दर हा 2800 रुपये मिळत आहे. सुरुवातीला पाहूयात काही प्रमुख बाजार समितीत किती भाव मिळत आहे. मागील आठवड्यात बाजार समितीत कांद्याला किती भाव मिळत आहे ते सांगते. लासलगाव बाजार समितीत कांद्याला सरासरी 2050 रुपये भाव मिळाला आहे. सोलापूर बाजार समितीत 1887 रुपये भाव मिळाला आहे. पिंपळगाव बसवंत बाजारात कांद्याला सरासरी भाव 2008 रुपये मिळाला असून अहमदनगर बाजार समितीत 1950 रुपये भाव मिळाला आहे. पुणे बाजार समितीत 2450 रुपये भाव मिळाला आहे. मागील आठवड्यात पुणे बाजारात कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे, तर सोलापूर बाजारात कांद्याच्या किमती सर्वात कमी मिळाल्या असून कांद्याला 1887 इतका कमी भाव मिळाला आहे. सद्यस्थितीत बाजारात कांद्याला किती भाव मिळतोय? महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 23 डिसेंबर रोजी मुंबई बाजार समितीत कांद्याला 1700 रुपये भाव मिळाला आहे. लासलगाव बाजारात कांद्याला सरासरी 1725 रुपये भाव मिळाला असून पुणे बाजारात 2250 रुपये भाव कांद्याला मिळाला आहे. कांदा दरात जवळपास 500 ते 2000 रुपयांची घसरण झाली असल्याने उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. महाराष्ट्र राज्यातच काय तर देशातील अनेक राज्यांमध्ये गेल्या महिनाभरापासून सातत्याने किरकोळ दर 60 ते 80 रुपये प्रति किलो होते. ग्राहक व्यवहार विभागाच्या म्हणण्यानुसार कांद्याच्या किरकोळ किमती 60 रुपये प्रति किलोवरून 40 रुपये किलोवर आल्या आहेत. मात्र सध्या कांदा 2000 प्रति क्विंटल ते 2500 रुपयांच्या आसपास विकत आहे.
याचा मोठा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसत आहे. कांदा दरात घसरण होण्यामागे देखील काही प्रमुख कारणे आहेत जे गेल्या व्हिडिओत आपण पाहिले होते, जसे की देशांतर्गत वाढलेली कांद्याची आवक व कांदा निर्यातीत येणारे अडथळे यामुळे कांद्याचे भाव घसरत आहेत. कांदा दर घसरण्यामागे प्रमुख कारण म्हणजे वाढलेला आवकेचा दबाव आणि शासनाचे निर्यात धोरण, ज्या निर्यात धोरणात येणारे अडथळे हे प्रमुख कारण आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर कांदा दर घसरल्यामुळेही कांदा दरात घसरण होत आहे. कांद्याचे दर स्थिर राहण्यासाठी कांदा निर्यातीवर 20% निर्यात शुल्क लावले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दर घसरण होत आहे. ही दर घसरण्याची कारणे आहेत. कांद्याचे भाव हे उत्पादनावर देखील अवलंबून असतात. व्यापाऱ्यांच्या मते खरीप पिकातील कांदा जास्त काळ ओलाव्यामुळे साठवता येत नसल्याचे कांदा व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे शेतकरी ते कांदे काढल्यानंतर लगेच बाजारात आणतात. यावर्षी चांगला आणि वेळेवर झालेल्या पावसामुळे कांदा आणि टोमॅटो आणि बटाटा यांसारखी इतर बागायती पिकांच्या उत्पादनात वाढ झाली आहे. अधिकृत आकडेवारीनुसार यावर्षी खरीप कांद्याचे क्षेत्र 0.36 दशलक्ष हेक्टर आहे, जे गेल्या वर्षाच्या तुलनेत 27% अधिक आहे. खरीप कांद्याच्या एकूण उत्पादनात 20% वाटा आहे. कांद्याचे दर स्थिर राहण्यासाठी कांदा निर्यातीवर 20% निर्यात शुल्क लावले, पण ही निर्यात शुल्क रद्द करा अशी देखील शेतकरी मागणी करत आहेत. लासलगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर म्हणतात की महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या प्रमुख उत्पादक राज्यातील घाऊक बाजारात कांद्याची आवक वाढत असल्याने बाजारभावात घसरण होत आहे. सरकारने कांद्याच्या निर्यातीवर 20% शुल्क लावले आहे. आता ते काढण्याची मागणी होत आहे. निर्यात शुल्क हटवल्याने मागणी आणि किमतीत पुन्हा वाढ होईल असेही म्हणाले आहेत. गेल्या आठवड्यात कांद्याचे भाव 50% अधिक घसरले. त्यामुळे सरकार काही ठोस पावले उचलेल का असा प्रश्न आपण गेल्या व्हिडिओत पाहिला होता. त्या बाबतीतही सांगते. भाव घसरल्यामुळे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केंद्र सरकारने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची विनंती केली आहे. येत्या आठवड्यात कांद्याची आवक लक्षणीयरित्या वाढण्याची अपेक्षा असल्याने निर्यातीला चालना दिलेल्या किमतीतील घसरणीला आळा बसेल, जे नोव्हेंबरमध्ये हवामानाच्या गडबडीमुळे 5 वर्षांच्या उच्चांकावर पोहोचले होते. बेंचमार्क लासलगाव बाजारातील सरासरी घाऊक किमती गुरुवारी 16 रुपये प्रति किलोपर्यंत घसरल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे की अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट झाली आहे. कांद्याला उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव द्यावा लागल्यास शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होईल. महाराष्ट्रातील कांद्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने शेतकरी लाभ घेऊ शकत नसल्याचे या पत्रात म्हटले आहे. यावरून लक्षात येत असेलच, सरकार कांदा उत्पादकांच्या प्रश्नांना गांभीर्याने घेत आहे. आता यावर सरकार विचार करेल का? शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की कांदा साठवून ठेवावा की विकावा?
पुढे कांदा दर कसे राहतील तर तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते बाजारात नवीन लाल कांदा बाजारात येण्यास सुरुवात झालेली आहे. कांद्याची आवक बाजारात वाढत असून कांदा भावात अजून काही दिवस चढउतार होण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळावा यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी मागणी केलेल्या पत्राप्रमाणे निर्यात शुल्क रद्द केले तर भावातील घसरण काहीशी कमी होऊ शकते. कांद्याचे दर टिकून राहू शकतात व त्याचा फायदा शेतकऱ्यांना होऊ शकतो. बाकी हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. तरी शेतकऱ्यांनी वेळोवेळी कांदा भावाच्या अपडेट्सकडे लक्ष देऊन आणि सरकारच्या निर्णयाकडे वेळोवेळी लक्ष देऊन कांदा विक्री करावी आणि त्यासाठी बाजार माहिती अपडेटसाठी न चुकता चॅनल सबस्क्राईब करा व कांदा पीक विश्लेषणाचा व्हिडिओ नक्की पहा. अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी चॅनल न चुकता सबस्क्राईब करा. धन्यवाद.